दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद उपनगरीय शाखा सोलापूर यांच्यातर्फे बालगंधर्व नाट्यगीत गायन स्पर्धा 2025 आयोजित करण्यात आली होती. या नाट्यगीत गायन स्पर्धेमध्ये लहान गटामध्ये कुमारी संस्कृती संभाजी घुले हिचा प्रथम क्रमांक आला. पारितोषिक वितरण समारंभामध्ये संस्कृतीला प्रथम क्रमांकाचं पारितोषिक डॉक्टर माधवी रायते यांच्या हस्ते सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र आणि रोख रक्कम रुपये 3000 बक्षीस देण्यात आलं. या बक्षीस वितरण समारंभावेळी प्रशांतजी बडवे, शुभांगी बुवा, काळे मॅडम, गोविंद दाते, विजय साळुंखे, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद उपनगरीय शाखा सोलापूरचे अध्यक्ष विजय साळुंखे, उपाध्यक्ष शशिकांत पाटील, उपाध्यक्षा शोभा बोल्ली, कोषाध्यक्ष कृष्णा हिरेमठ, राजा जाधव, आशुतोष नाटकर, श्रीपाद येरमाळकर, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद सोलापूरचे सदस्य उपस्थित होते. या स्पर्धेला परीक्षक म्हणून नितीनजी दिवाकर आणि वैशाली देशपांडे यांनी काम पाहिलं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.